का बेस्ट पॉइंट क्या है? मेरा सबसे बड़ा सवाल यही है, क्योंकि मैं भंडारा डिस्ट्रिक्ट से अकेला हूं. अगर कोई है यहाँ पे भंडारा डिस्ट्रिक्ट से तो मेरे सामने आ सकता है भाई. भंडारा डिस्ट्रिक्ट से सिर्फ मैं अकेला हूं sir. This is the power of unawareness, power of unawareness बोल रहा हूं मैं. एक स्कूल में ट्रेनिंग लेने गया था, वहां पे दीवार पे लिखा था, अधूरा ज्ञान हमेशा हार्मफुल होता है. सबसे पहली बात, हम गुरुजन है, हम शिक्षक है, हम coaching फाउंडर्स है, हम अवेयर है क्या? यहां पे लिखा हुआ सिर्फ एक मुद्दा क्या है? असली मुद्दा है न्यू एजुकेशन पॉलिसी जो इन लोग ने लाया है, वहां पे एनेक्सर्स पढ़िए कि coaching culture, coaching institutional culture हमको इलिमिनेट करना है. बहुत शातिर है गवर्नमेंट, मैं पहले बताता हूं, मैं इतना गवर्नमेंट गवर्नमेंट नहीं बोलता था, लेकिन जब से ये समझदारी आई है, एजुकेशन से ही आई है मुझे. मुद्दा है स्टूडेंट्स, मुद्दा है पेरेंट्स और इस सोसाइटी को एजुकेशनली बिल्ड करने वाले शिक्षक. समाज बनता है इससे. और एक्चुअली इस समाज को अनएजुकेटेड, हैंडीकैप्ड, इलिटरेट फेलोज बनाने का जो मेन एजेंडा है वो है न्यू एजुकेशन पॉलिसी. तो ये जो मैटर खड़ा हुआ है ना guideline का, वो मैटर खड़ा हुआ है न्यू एजुकेशन पॉलिसी से. हम अपने coaching को बचाने आए. How many of you here to save our coaching? Coaching की प्रणाली शुरू कहां से हुई थी? हमने शुरू किया था खुद से, सपना आया था हमको, हमको coaching चलाना है. Need of society, need of students, बच्चों की जरूरत थी, स्टूडेंट्स की जरूरत थी, नॉलेज की जरूरत थी, इसीलिए इसकी जरूरत पड़ी. और उसी जरूरत को अगर आज गवर्नमेंट कम कर रहा है, खत्म कर रहा है, वो जरूरत खत्म. मेरे बच्चे रोड पे आ जाएंगे भाई, वैसे भी रोजगार नहीं मिल रहा है, वैसे भी इंटरव्यूज में एमपीएससी यूपीएससी के बच्चे फेल हो रहे हैं, स्किल नहीं है, नॉलेज नहीं है, इंटेलेक्चुअलिटी नहीं है. और उसमें भी अभी एनईपी क्या बोलता है कि बच्चों को कॉपी कराया जाएगा, बच्चों को किताबें दिया जाएगा, बच्चों की इच्छा होगी तो एग्जाम होगी, बच्चों की इच्छा होगी तो वो एग्जाम के लिए बैठेगा. मतलब सब उसकी इच्छा से होगा, तो भाई तुम्हारी इच्छा से क्या होगा? पॉइंट क्या है ये समझिए. ये andolan जो कर रहे हैं ना, हम actually not saving for coaching here, हम यहां पे आए हैं उस बच्चों के लिए जो बच्चे आपके भरोसे आपके कोचिंग्स में आते हैं, जिनको ये पता तक के नहीं है कि गवर्नमेंट इस तरीके का एजेंडा रख रहा है. अब हम क्यों दुश्मन बने? ये guideline coaching के खिलाफ क्यों निकली? मेरे हिसाब से, मेरे इंटेलेक्चुअलिटी के हिसाब से, जितना मैंने इसको समझा, एनईपी को जब साइड में रख के गाइडलाइंस को जब मैंने देखा तो क्या पता चल रहा है, एनईपी इनडायरेक्टली बच्चों को मेंटली, एज्युकेशनली, नॉलेज से पूरा हँडिकॅप बना रही है. म्हणजे मराठीत म्हणायचं गेलं तर विद्यार्थ्यांना अशिक्षित बनवेल. आणि जर विद्यार्थी अशिक्षित बनत आहे, सुशिक्षित बनवण्याचं बॅलन्सिंग काम कोण करत आहे? कोचिंग्स करत आहेत, ते डेडिकेटेड टीचर्स करत आहेत, ज्यांनी एक उद्देश ठेवून coaching सुरू केली आहे. एक विजन ठेवला आहे की या समाजातला कुठलाही विदयार्थी उद्या जाऊन असं म्हणायला नको की मला काहीतरी माहित नाहीये म्हणून मला रोजगार नाहीये. रोजगार कुठल्याही मुलाला मिळत नाही, रोजगार मिळतो त्या मुलाच्या नॉलेजला. तर गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे, आम्हाला मुलांना अशिक्षित बनवायचं आहे, आणि कोचिंगवाल्यांना काय म्हणायचं आहे, आम्हाला मुलांना सुशिक्षित बनवायचं आहे. मग गव्हर्नमेंटचा अजेंडा फेल कोण करणार आहे? coaching. म्हणून आपण त्यांचे डायरेक्टली दुश्मन आहोत. त्यांच्या अजेंडाला फेल करण्यासाठी आपणच सज्ज आहोत. पण मी एक गोष्ट सांगू इच्छितो तुम्हा सर्वांना, इथे उपस्थित हे जे 200-300 जे टीचर्स आहेत, मला हे 200-300 टीचर्स नकोत, कारण माझ्या नजरेसमोर हे 2 ते 3 लाख जनसंख्या दिसत आहे. एक कोचिंगच्या मागे जवळपास 300 ते 400 पॅरेंट्स आणि स्टुडंट्स आहेत. हा प्रॉब्लेम कोचिंगचा नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे प्रत्येक विद्यार्थ्याचा, प्रत्येक पालकांचा. इथे स्वतः शिक्षक अवेअर नाही आहेत, तिथे स्टुडंट आणि पालक अवेअर होतील का? आज इथे कोण आला आहे? आज फक्त कोचिंगचे फाउंडर्स आले आहेत, पॅरेंट्स कुठे आहेत, विद्यार्थी कुठे आहेत? ज्या दिवशी विद्यार्थी उठवेल, पॅरेंट्स उठतील, जेव्हा ते गव्हर्नमेंटला म्हणतील की आमच्या विद्यार्थ्या, आमच्या मुलाच्या भविष्याचा विचार करणारे तुम्ही कोणी नाही, त्याच्या भविष्याचा डिसिजन तो स्वतः घेऊ शकतो, स्वइच्छेने जाऊ शकतो, कॉन्स्टिट्यूशनने अधिकार दिला आहे त्याला शिक्षण घेण्याचा, कुणाकडून घ्यायचं हे तुम्हाला विचारून करू शकणार नाही. आमचा मेन मोटो आहे त्या लोकांना जागृत करायचा ज्या लोकांचा आढावा घेऊन हे लोक चिमुकले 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 वर्ड यूज करतात वारंवार. चिमुकल्यांची लाईफ, आम्ही चिमुकले नव्हतो, आम्ही तर डायरेक्टच मोठे झालो. म्हणजे तुम्हाला दारू चालते, तुम्हाला गुटखा चालतो, तुम्हाला खर्रा चालतो, तुम्हाला रम्मी चालते, तुम्हाला ऑनलाईन चालते, अशा प्रत्येक गोष्टी चालतात ज्या गोष्टीने लाईफ उद्ध्वस्त होते. तुम्हाला ती गोष्ट नाही चालत ज्या गोष्टीने लाईफ बनते. म्हणजे तुम्हाला एज्युकेशन नको, तुम्हाला फालतूच्या गोष्टी हव्यात. यावर ऍक्शन कसं घ्यायचं? मला हे सरळ सरळ पटतंय की त्या सर्व लोकांना जेव्हा रस्त्यावर उतरवू ना, त्या विद्यार्थ्यांना जेव्हा रस्त्यावर घेऊन येऊ ना, त्या पालकांना जेव्हा घेऊन येऊ, तेव्हा सरकारला कळेल की आपण जी guideline काढली ती नेमकं आपण यांना विचारून काढली का? कोणत्या विद्यार्थ्याशी बोलले, कोणत्या पालकांशी बोलले, कुठला सर्वे केला त्यांनी? म्हणजे माझ्या ह्या बॉडीचा एका हाताला जखम झाली, पूर्ण मला मारून टाकाल का? हॉस्पिटलमध्ये इतके डेथ्स होतात, मग तुम्ही भारतातले सर्व हॉस्पिटल बंद करता का? चोऱ्या इतक्या वाढल्या तर मग पोलीस स्टेशन बंद करता का? एखादी गोष्ट घडली, कुठे घटना घडली का कोणत्या कोपऱ्यात घडली आणि तुम्ही चालले पूर्ण भारताला अशिक्षित बनवायला. एवढी मॅच्युरिटी तुमच्यात नाही आहे का? खूप सोपी गोष्ट आहे, खूप सोपी गोष्ट आहे. एक महान व्यक्तीने म्हटलं आहे, समाज तेव्हा उन्नत किंवा डेव्हलप समजला जातो जेव्हा त्या समाजातील लोक शिक्षित होतात आणि त्याच्याच बेसवर कुठे ना कुठे शिक्षणाची तरतूद केली आहे. जर तो शिक्षणच जर गव्हर्नमेंट कुठे ना कुठे कमी करण्याचा या संपवण्याचा प्रयत्न करत आहे तर ते सरासर समाजाच्या हिताच्या विरुद्ध आहे. आणि मला I think मी सर्वांमध्ये यंग असेल, मे बी आता जस्ट 2 वर्ष झाले मला coaching इन्स्टिट्यूशन सुरू करून, पण एवढं कळते शिक्षण नाही लाईफ नाही. आणि जर शिक्षण रोखण्यासाठी ह्या guidelines, एक मुद्दा मी क्लिअर करतो सर्वांसमोर, तुमच्यासमोर, प्लीज तुम्ही फक्त 16 वर्षाच्या विद्यार्थ्यांवर फोकस नका करू, कारण या एका 16 वर्ष 16 वर्ष 16 वर्षाच्या हायलाइटमुळे बाकीचे जे शिक्षक आहेत, सुशिक्षित शिक्षक, समजदार शिक्षक, ते आज आपल्या घरी बसून आहेत. आपण एक वर्ड हायलाइट करतो 16 वर्ष 16 वर्ष, त्या नादामध्ये त्याच्यातले कमीत कमी 14 पेजेसची guideline लोक इग्नोर करत आहेत. 5 तास हे इग्नोर करत आहोत आपण, 1 स्क्वेअर मीटर एरिया हा इग्नोर करतो आपण, फायर सेफ्टी हा इग्नोर करतो आपण, वेबसाईट प्रिपरेशन हा इग्नोर करत आहोत. या सर्व गोष्टीचा पूर्णचा पूर्ण कल ऑनलाईन कडे चाललेला आहे. रोजगार समाप्त, सामाजिक लेवलवर एज्युकेशन समाप्त, मुलांची लाईफ समाप्त. मग याच्यासाठी काय, फक्त आपल्या एक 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 coaching फाउंडरलाच मेहनत करावी लागेल का? आपल्यासोबत आपल्या कोचिंगचे सर्व विद्यार्थी पण उभे झाले पाहिजे, आपल्यासोबत आपल्या कोचिंगचे सर्व पालक सुद्धा उभे झाले पाहिजे. Even majority of coaching institution इथे असणार ज्यांच्या कोचिंगचे पालक अजूनही अनअवेअर आहेत. हा मुद्दा आपला नाही आहे हो, कारण हा मुद्दा उभा झाला सोसायटीच्या डिमांडवरून. सोसायटीला जागृत करण्याची सर्वात पहिल्यांदा गरज आहे. असं म्हणतात लीडर्स तोच व्यक्ती असतो ज्याच्या मागे हजारो लोक उभे राहण्याची हिंमत ठेवतात. We are the leaders, we are the king makers.
आपण बनवतोय सोसायटीला, आपण शिकवतो रात्र जागून विद्यार्थ्यांना, क्रेडिट घेतात शाळेवाले. तुमची मेहनत असते, शाळेवाले 99% फक्त मिळवून देतात ना, नाव आपला होतात. मी कंपॅरिझन करत नाहीये, तुमच्या मेहनतीचं फळ असतो. म्हणून जर काय असेल तर सर्व पहिल्यांदा स्वतःच्या जवळच्या लोकांना पर्यंत समजवण्याची गरज आहे, तोपर्यंत सरकार पर्यंत पोहोचणार नाही. न्यू एज्युकेशन guideline बरोबर प्रॉपरली समजून घ्या, then after will plan a very thing. आणि तुम्ही सर आहे, मी तुम्हाला मनापासून स्वागत करतो आणि धन्यवाद म्हणतोय की at least तुम्ही आले. तर भरपूर लोक असे आहेत जे आम्हाला कमी आले, आम्ही भरपूर लोकांना कॉल केले, सर्व आम्हाला नाही है, हमारा क्या जाने वाला है. इथे भरपूर लोकांचा रोजगार जाने वाला है. तुमच्या माझ्या कोचिंगमध्ये स्वतः 5 टीचर्स आहेत, त्यांचा रोजगार जाणार आहे. तुमच्याकडे भरपूर टीचर्स आहेत, त्यांचा रोजगार जाणार आहे. त्यांनी स्वतःच्या कॅपेबिलिटीवर जो बेस उभा केला तो रोजगार जाणार आहे. मुद्दा काय आहे? मुद्दा तीन गोष्ट आहे: समाज वाढवण्याचा आहे, शिक्षण वाढवण्याचा आहे, विद्यार्थी वाढवण्याचा आहे. त्या तीनही गोष्टीचं काम आणि coaching करत आहे. इनडायरेक्टली उद्देश आपला आहे coaching वाचवण्याचा आहे. कुठलीही चळवळ, कुठलाही आंदोलन विदाउट उद्देश, without intention, without aim is always fail. म्हणून आमचे जे coaching असोसिएशन आहे, सर चंद्रपूरवरून, वर्ध्यावरून जे coaching असोसिएशन इथपर्यंत आले, त्याचा एक एजेंडा आहे to save the coaching and to save the society. We don't want to, we don't here actually to save the only 16 years of old students. We are here to save the society. आणि सोसायटीला वाचवण्यासाठी आपल्यासारखे coaching, विजनरी coaching खूप महत्वाचं आहे. So guys, we have to unite, हम सबको इकट्ठा होना पड़ेगा और इन में सरकार की जो guideline है, सेंट्रल guideline है, इसके अगेंस्ट में खड़ा होके अपने हर तरीके से मेहनत करनी पड़ेगी to resist it, to oppose it. और जितने भी लोग इस जितनी ज्यादा क्वांटिटी से अपोज करेंगे उतना ही जल्दी ये मसला खत्म होने के चांसेस है. So guys, are you with me? आप सभी लोग मेरे साथ हो? सभी लोग मेरे साथ हो? Very good, happy you guys, thank you.